तुझ्या नवऱ्या नावावर काय पिकअप आहे तर एवढ्या उड्या मारायला लागली, मग टाक की समान हिस्सा. तुम्हाला जेवढं समान हिस्सा पाहिजे तर ना, मग आता काय झालं? पिकअपमध्ये मला पण समान हक्क पाहिजे, समान अधिकार पाहिजे. तुम्हाला फुटकी कवडी सुद्धा देत नसती. मग तुम्हाला जर ही हिस्सा करायला नाही तर ना पिकअपमध्ये, तुम्ही काय चालवले नेमकं? तुमच्या पण काय खेळ आहे त्या? तुम्हाला वाटत असेल मला कळत नाही, सगळं कळतंय मला. इतके दिवस मी सांगत होती तेव्हा तुला फरक पडला नाही, आता कसं डोळं उघडलं का रंग दिसायला लागला भाऊ भाऊजायचा? अरे ती काय लायकीची आहे ती काय माहीत आहे ना मला. तुला जेव्हा सांगत होती तेव्हा त्यांच्या माझ्या विरोधात जाऊन त्यांच्यासारखं वागत होता, चांगलं म्हणत होता त्यांना. आता काय झालं? आता मला फोन करतोय घरी, म्हणतोय आपलं परपंच बघू, आपलं इकुलतं एक लेकरू आहे, त्याचं पण हाल उठायला लागले. तर हे आधीच कळायला पाहिजे होतं ना. मला घराच्या बाहेर काढताना तेवढा विचार करायचा होता. आता त्यांना रानातनं बाहेर काढतो, त्यांच्या त्यांच्या रानात जाऊ दे, पत्र उसकटतो. मी बोलत होती तेव्हा टोचत होतं, आता एकदम काय झालं? अहो ती काय आहे ती काय नाही, त्यांचं प्लॅनिंग काय आहे, लय पुढची पुढची स्टेप लाई ती ती तुम्हाला माहीत नसेल पण मला तितकंच माहीत आहे त्यांचं. आज घरात हिस्सा मागते ती या, तुम्हाला जर ती घरात हिस्सा मागते ती ना, तुम्ही पण पिकअपमध्ये हिस्सा मागा, बघा किती देते ती तुम्हाला. देत नसते ती. काय त्यांच्याकडनं उत्तर येते ती, काय तुम्हाला आवडत चालते ती, बघा कशी करते ती. निस नुसतं करून बघा तुम्हाला कशी करते ती. त्यांचं तुम्हाला अजून कळून चुकलं नाही, ती सहसा तुम्हाला त्या पिकअपपर्यंत सुद्धा जाऊ देत नाही ती. त्याचा काटा बरोबर ती काढणार, तुम्हाला हिस्सा तर काय देणार नाही ती. ह्याची मला खात्री आहे, कारण ती ते विचार लय वेगळा आहे त्यांचा. जी काय आव्हान ती ती जी मायाचं ह्यांचं आतडं तुटतं ना आपल्यासाठी, मग हे असं का म्हण करते ती? ह्यांना मग बरोबर हिस्सा द्याय पाहिजे पिकअपमध्ये, बघू देते ती का कसं आडवं चालणार. आता त्याने नुसतं सुरुवात केली आहे, कशी आडवं चालते ते ना तुम्हाला बघाच तुम्ही. जरी सुरुवात त्याने केली ना, एंड मीच करणार. जसा ती पिकअपमध्ये मला हिस्सा देत नसतेली किंवा तुम्हाला देत नसतेली, मी पण घरात कोणाला हिस्सा पाडू देत नाही. आणि का देत नाही? रान आमच्या नावावर आहे आणि घर त्या रानात आहे, काय संबंध तू ह्यांचा बोलायचा? त्यांनी त्यांच्या रानात जावं, नीट राहावं. हायती ना त्यांना पण दोन लेकरं परपंचा, त्यांनी तिथं जाऊन थटावा. आपल्या भांडणामुळे लेकरांचं पण हाल उठलं, त्यांचं लक्ष जायना त्यांच्याकड, कशानं जायना? तुम्ही करायचा सावरायचा मागं सरून बसायचा, आमचं हाल होत नाही का? आमच्या लेकरं बाळ आमच्याच रानात राहून ह्यांचा दांडगावा कशासाठी? रान त्यांना जास्त राहते ते आमच्या रानात, आणि खाली वा रान पण वाढवून दिलं नाही, म्हणजे सगळं ह्यांनाच पाहिजे.
आणि मलाच म्हणती ती या हिला लेकराच काय नाही, इस्टेट पाहिजे नुसती. ह्यांना इस्टेटवर किती हे, ह्यांना नाही का इस्टेट पाहिजे म्हणून अशी वागते ती का आमच्या संग. सरळ सरळ त्याने ना ठरवलंय त्याने काय तर आपल्याला जास्त आणि त्यांना काय तर कमी जावं. गबाळ सगळा डाळ आपल्या सगळे पोटावर. खाली वाढवून दिलं असतं तर ही तर राहायचं तर ही केलं असतं, पण ह्यांचं कशातच नाही, वाढवून तर द्यायचंच नाही. हे आम्हाला विरुद्ध चालते ती, मग आम्ही ह्यांना सरळ चालायचं का तर आम्ही बारकाय, बारका असलं तरी आम्हाला पण अकल आहे, आम्हाला पण बुद्धी आहे, आम्हाला कसं राहायचं कसं नाही. नवऱ्याला पण वाटत होतं चांगली आहे ती, पण जेव्हा स्वतः बघितलं आणि हे केलं ना, आता पत्र काढण्यापर्यंत गेले. तर तुला जोपर्यंत ती रान वाटून देत नाही, ती सारून देत नाही, ती व्यवस्थित सगळं करत नाही ती ना, ती आडवं चालली ती, तुला रान वाटून देत नसती ती. सुधर आता तरी, नाहीतर चार दिवसात त्यांचं पत्र काढ, त्यांची त्यांना जाऊ दे तरच मी घरी येते, तोपर्यंत मी काय घरी येणार नाही. त्यांना आडवं चालाय जमतं ना, मला पण आडवं चालाय तितकंच जमतं. तू पण काय, तुला पण लेकरं बाळ नाही ते असं नाही, तुला पण एक आहे, त्याचा विचार कर, तुला काय करायचं आहे काय नाही ते तुझी तू बघ. एवढा नवरा सांगतो या जाऊ नको त्यांच्या दाराला, त्यांची शर्ड करड बघू नको, काय झाडून लुटून काढू नको, मग कसं पाहिजे जाती या? तुझ्या अंगात एवढं कशाला ही पाहिजे? तू जायचं नसतं ना तिथं, नको आमच्यासाठी तर साल धरू नको. तुझा नवरा तुला एवढं सांगतोय ना, तू त्याचं ऐक, ज्याचा हाय ती बघतेली, नाहीतर जाग्यावर पडू देत, काय गरज नाही पण तुझी बघायची. नवऱ्याला एवढं वाईट वाटतंय, त्यांच्यासाठी करती, तुझं काय नडलंय मग? खरं तुझं काय नडलंय आमच्या वाचनं? राहिलंय ना, राहू दे की जाग्यावर. नवरा चार तुझं पत्र सवस खटायचं लागलाय, पक रानात जा म्हणतोय, त्याच्यासाठी तुझं आतडं एवढं काय हालायला लागलंय? म्हणजे काय चालवले तुम्ही? एवढं तुम्हाला ही करतोय तरी तुम्ही आम्हाला काय तर चांगलं करताय, काय तर तुमचं मोठा येतोय त्याच्या मागं. कोण असं सहन करत नाही. आता गरीब तर ह्या दुनियात कोण राहिलंच नाही, मग तुम्ही कशासाठी एवढं करताय? काय नेमकं काय एवढं आतडं, एवढी माय आहे का, एवढा जीव लावलाय? आज ती काय बोलतोय ती तुम्हाला दिसेना. बांधलं असेल तो घर, पण एकत्र असताना बांधलं होतं, तो काय वायलं राहून बांधलं नव्हतं. जरी तो वायलं राहून बांधलं असतं तर मी म्हणलं असतं की तो बांधलं या. काय चालू आहे नेमकं तुमचं? त्या घरावर किती किती खेळ करचाल, काय काय करचाल त्या घरासाठी? आज नवऱ्यानं मला घरा पण काढले त्या घरासाठी.
का तर तुमचं ऐकून तुम तुम्हाला जर भांड्यात घरामध्ये हिस्सा पाहिजे ना, बराबर हिस्सा पाहिजे तर ना, मग पिकअपमध्ये पण हिस्सा टाक. त्याशिवाय मला पण काय कळत नाही. तू कुठपर्यंत पण जा, काय करायचंय ते करायचं, पण मी काय हाती लागू देत नसते. तुझ्या नवऱ्या नावावर काय पिकअप आहे तर एवढ्या उड्या मारायला लागली, मग टाक की समान हिस्सा. तुम्हाला जेवढं समान हिस्सा पाहिजे तर ना, मग आता काय झालं? पिकअपमध्ये मला पण समान हक्क पाहिजे, समान अधिकार पाहिजे. तुम्हाला फुटकी कवडी सुद्धा देत नसती. मग तुम्हाला जर ही हिस्सा करायला नाही तर ना पिकअपमध्ये, तुम्ही काय चालवले नेमकं? तुमच्या पण काय खेळ येत्या? तुम्हाला वाटत असेल मला कळत नाही, सगळं कळतंय मला. मी नवरी इतकी इडीच नाही, मला सगळं कळतंय. अगं ती मला पहिल्यांदाच माहीत होतं, पण नवऱ्याला जरा उशिरा कळलं म्हणून लागला की आता माझ्या मागं ये गी घरी म्हणून. मी पण चांगली पुरती जिरवल्याशिवाय कशाला येते या? तुम्ही खेळच माझा असा केला या. तुम्हाला कळून तरी काय उपयोग आहे आता? हाय का देते ते का आता इसं तुम्हाला पिकअपमध्ये? तुम्हाला पण काय तर चटकं लागल्याशिवाय तर कळतंय का कोण आपलाय कोण तुपलाय? गळा कापलाच ना केसानं खरं. तुम्हाला ती तसंच पाहिजे होतं. लय चांगलं म्हणत होता वहिनी तर माझी लय चांगली आहे. त्यात वहिनीनं आज त्याच्या बा नवऱ्या नाव पिकअप आहे म्हणून तुम्हाला एवढं हे केलं. आता सुचलं काय पत्र त्यांचं काढायचं? मी म्हणत होती तेव्हा कुठं गेलतं, लय रग लागत होती तेव्हा. त्या टायमाला असं डोळ्यापटीच पडली होती. ती सांगल ती खरं आणि मी सांगल ती खोटं होतं. आता काय झालं? तुम्हाला वाटते तितकी ती चांगली नाही तीच. मला त्यांचं मुंबईला गेल्यावरच कळलं होतं. जाऊ मला घेऊन गेलती ना ती, अहो नुसतं मोठं बोलते ती, करत तर काहीच नाही ती. पण मी तुमच्यासाठी एवढं करतो. काय केलं इतक्या दिवस? काय केलं? काय सुद्धा करत नाही ते काय नाही. बोलणं मोठं असतं पण मन पण त्याला मोठं पाहिजे ना. नुसतं बोलण्यानं होत नसतं, काय तर करून दाखवावं लागतं, तेव्हा ती म्हणावं लागतं. आम्ही ह्या घरात राहतो, पत्र्या घरात राहतो, आधी अगोदरच राहत होता, आता नवीनच राहायला लागला होता काय तुम्हाला? त्यांना पण आता ती घर दिसायला लागलं, त्या घरात राहायचं आहे ना त्यांना, म्हणून हिच मागते ती या. त्यांचं चालू आहे, ती घेतल्याशिवाय तर थांबत नसते ती. पण मला पण पाहिजे, मला पण पिकअपमध्ये बरोबर हक्क पाहिजे, बरोबर हिस्सा पाहिजे. देते ते का बघू बर? लगी लगी ती पण देत नसते ती. किती आडवं चालते ती बघा. मी मागितलंय ना, मी बोलून बघितलंय, जसं मी आडवं चालली तसं आता मला ती आडवं चालणार, मला त्याची पण गॅरंटी आहे. तुम्ही काय सांगायला लागलाय?